नमस्कार, जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो, कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 2 जून 2024चे कापूस बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वप्रथम आहे अमरावती. या ठिकाणी 64 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 7275 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 6937 रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी 208 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला कमीत कमी दर मिळाला 6950 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 7350 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7250 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी 300 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर मिळाला 7175 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 7300 रुपये प्रति क्विंटल. वरोरा या ठिकाणी 43 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 7350 रुपये प्रति क्विंटल. वरोरा माडेली या ठिकाणी कापसाची 130 क्विंटल आवक झाली. या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त दर मिळाला 7400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7250 रुपये प्रति क्विंटल. वरोरा खांबाडा या ठिकाणी 118 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त बाजारभाव मिळाला 7450 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण बाजारभाव होता 7300 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी 590 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त दर मिळाला 7560 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7500 रुपये प्रति क्विंटल. फुलंब्री या ठिकाणी 365 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये प्रति क्विंटल. हे होते आज दिवसभरातील कापूस बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा. धन्यवाद. जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो.